राज्यातल्या आंब्याला युरोपियन युनियननं आयात बंदी घातली आहे आणि त्यामुळे आंबा उत्पादक विक्रेते जे आहेत ते चिंतेत आहेत. मात्र आता आंबा आणि भाजीपाल्यावर घातलेली बंदी मागे घ्यावी या मागणीसाठी म्हणून केंद्र सरकारचं एक शिष्टमंडळ युरोप दौऱ्यावर जाणार आहे. या शिष्टमंडळामध्ये महाराष्ट्राचा प्रतिनिधी असावा यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. निर्यातदारांच्या हलगर्जीपणामुळे निर्यातीवर गदा आली आहे, त्यातून कोट्यवधी त्यातून कोट्यवधींचं नुकसानही झालंय, पण यापुढे युरोपीय युनियनच्या अटींचं पालन केलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. सोलापूर आणि परिसरामध्ये ठिकठिकाणी आंब्याचे स्टॉल्स लागलेत. मात्र ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आंब्यावर कॅल्शियम कार्बाइड हे वापरण्यात येतं. हे